नमस्कार, टीव्ही नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. पाहूयात देश, महाराष्ट्र आणि राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना आता मिळणार आहे दरमहा पेन्शन. महसूलमंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही माहिती दिली आहे. अटल पेन्शनच्या धर्तीवर आता शेतकऱ्यांना पेन्शन मिळणार आहे. पेन्शन योजना अंतिम टप्प्यामध्ये आल्याचं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे. महसूलमंत्री चंद्रकांत पाटील यांची ही माहिती. शेतकऱ्यांना देखील आता पेन्शन मिळणार आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी राजेंद्र कांबळे यांच्याकडून. राजेंद्र, ही अशी कुठली योजना आहे की ज्यामुळे शेतकऱ्यांना आता पेन्शन मिळणार आहे?
अटल पेन्शन च्या धर्तीवर राज्यातील शेतकऱ्यांना आता दरमहा काही ठराविक रक्कम पेन्शन म्हणून देण्याची योजना सरकार लवकरच आणणार आहे, अशी माहिती आता महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्यातील विटा येथे ते बळीराजा कृषी प्रदर्शनादरम्यान त्यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे नेमकी योजना कशी असणार आहे किंवा या याचं काय स्वरूप असणार आहे ते येत्या काळात स्पष्ट या ठिकाणी होणार आहे. मात्र शेतकऱ्यांना दरमहा काही ठराविक रक्कम पेन्शनच्या रूपानं जर का मिळत असेल तर ती आनंदाचीच गोष्ट असं म्हणावी लागेल. निखिला,
नक्कीच राजेंद्र, शेतकऱ्यांना किती पर्यंत हे पेन्शन मिळणार आहे, कुठल्या शेतकऱ्यांसाठीची ही योजना असेल?
या संदर्भात चंद्रकांत दादांनी कोणती भूमिका स्पष्ट केली नाही, मात्र येत्या काही काळात अशी योजना सरकार लवकरच आणणार आहे अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. निखिला.
धन्यवाद राजेंद्र एकूणच माहितीबद्दल. आता राज्यातल्या शेतकऱ्यांना दरमहा पेन्शन मिळणार आहे, किती पेन्शन मिळणार हे माहिती नसलं तरी अजून ही योजना जी आहे ती कागदावर तयार होते असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटले. मात्र राज्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा आता पेन्शन मिळू शकणार आहे. अटल पेन्शनच्या धर्तीवर शेतकऱ्यांना हे पेन्शन मिळेल.